Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास स्पोकन इंग्लिश शिकवत आहे. How to speak in English म्हणजेच इंग्लिशमध्ये कसं बोलावं. तर त्यासाठी मी तुम्हाला टू बीच्या रूपापासून जे काही वाक्य तयार होतात किंवा टू बीची रूपं वापरून आपण जे वाक्य तयार करतो तर ते आपण अभ्यासत आहोत. टू बीची रूपे, टू बीची रूपे आपण कोणते घेतले? वर्तमानकाळी रूपे घेतले. टू बीची वर्तमानकाळी रूपे. तर ही टू बीची वर्तमानकाळी रूपे तुम्हाला सांगितले होते मी तुम्हाला. एम, is आणि आर हे तीन आहेत. तर हे तीन शब्द आपण वापरून इंग्लिशमध्ये वेगवेगळे वाक्य छोटे छोटे बनवू शकतो. तर आपण पहिलं वाक्य बनवत आज. I am proud of you. मला तुझा अभिमान आहे. I am proud of you. मला तुझा अभिमान आहे. नंबर 2 काय म्हणेल? You are potter. You are potter. Potter. तू कुंभार आहेस. तू कुंभार आहेस. Number 3, you are milkman. You are milkman. Milkman. Milkman म्हणजे गवळी. तू कोण आहेस? तू गवळी आहेस. तू गवळी आहेस. ओके. नंबर 4, he is ready. He is ready.
He is ready. तो तयार आहे. तो तयार आहे. ओके. नंबर 5. She is at home. She is at home. ती घरी आहे. She is at home. ती घरी आहे. It is cow. It is a cow. ती गाय आहे. ती गाय आहे. We are Indians. We are Indians. आम्ही भारतीय आहोत. आम्ही भारतीय आहोत. They are lazy. They are lazy. ते आळशी आहेत. ते कसे आहेत? आळशी आहेत. ते आळशी आहेत. The boy is typist. The boy is typist. मुलगा टंकलेखक आहे. मुलगा टंक लेखक आहे. Boys are strong. Boys are strong. मुले मजबूत आहेत. मुले मजबूत आहेत.
हे बघा, ह्या टू बीच्या रूपापासून, ॲम is आरपासून आपण काय करू शकतो? असे वेगवेगळे वाक्य बनवू शकतो. इथं बघा, पहिल्या याच्यामध्ये आपण ॲम वापरलं, नंतर आर वापरलं, नंतर इज वापरलेलं आहे, इज नंतर पुन्हा इज वापरलं. ॲम, is, R याच्यापासून आपण कोणते वाक्य बनतात? तर ही वर्तमानकाळी वाक्य बनत असतात. I am proud of you, मला तुझा अभिमान आहे. You are potter, तू कुंभार आहेस. You are a milkman, तू गवळी आहेस. He is ready, तो तयार आहे. She is at home, ती घरी आहे. It is a cow, ती गाय आहे. We are Indians, आम्ही भारतीय आहोत. They are lazy, ते आळशी आहेत. The boy is typist, मुलगा टंकलेखक आहे. Boys are strong, मुले मजबूत आहेत. तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.